I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna
बघितला त्याचा आणि आजच्या विषयाचा नेमका काय संबंध आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मात्र यांचा अगदी जवळचा संबंध आहे, तो कसा हे काही क्षणामध्येच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ती आवर्जून बघून घ्या.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा. या पूर्ण राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये हे पवित्र मूळ राम भजन जास्तीत जास्त शेअर देखील करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. सध्या बीडच्या घटनेवरून राजकारण खूपच तापायला लागलेलं आहे. नुकताच बीडमध्ये सरपंच santosh deshmukh यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सर्व पक्षीय नेते बीडमध्ये एकत्रित झाले आणि त्यांनी मूक मोर्चा काढला. यामध्ये jitendra aawhad देखील सहभागी होते. मात्र jitendra aawhad यांचा एक व्हॉट्सअप चॅट सध्या खूप व्हायरल होतोय, जो राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या ॲडव्होकेट रुपाली ठोंबरे यांनी व्हायरल केलेला आहे. यांनी तो व्हॉट्सअप चॅट समोर आणलेला आहे. नेमकं या व्हॉट्सअप चॅटमध्ये jitendra aawhad काय बोलत आहेत ते एकदा नीट. मुंड्या विरोधात आणि वाल्या विरोधात जे जे असेल ते सर्व गोळा कर, पैसे लागले तर मला फोन कर, पण मटेरियल तयार ठेव. तुझा फोन लागत नाहीये सकाळपासून, मी खूप प्रयत्न करतोय. समोरचा व्यक्ती म्हणतो, म्हणजे तो शिवराज, सुरू आहे फोन माझा, एक्कावन्न एक्कावन्न बंद आहे तात्पुरता, मी सगळी तयारी केली आहे. पुढे jitendra aawhad असं त्या व्यक्तीला सांगत आहेत की बरं, आणि मोर्चात मुस्लिम आणि दलितांनाही गोळा करता आलं तर करा, पैशांची काळजी करू नका. आंबेडकरी चळवळीतील दीपक केदार माझा माणूस आहे, त्याला ही संधी द्यावी. मी सांगितलं आहे कसं काय कुणावर बोलायचं ते. उद्या मुंडेला घोडे लावूया. कसा मंत्री राहतो आणि अजित याला पक्षात कसं ठेवतो तेच बघूया. यावर शिवराज म्हणतो, याचीच वाट पाहतोय मी. किती वाजता पोहोचताय तुम्ही? रुपाली ठोंबरे यांनी जितेंद्र आव्हाड यांचा हा व्हॉट्सअप चॅट व्हायरल केला. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी रुपाली ठोंबरे यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली आणि त्यांच्यावर गुन्हा नोंदवला गेला. रुपाली ठोंबरे पाटील या स्वतः एक ॲडव्होकेट आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी जी तक्रार नोंदवलेली आहे त्याला ते त्यांच्या वकिली भाषेमध्ये चोख उत्तर देतीलच. मात्र या सगळ्या गोष्टीवर रुपाली पाटील ठोंबरे यांनी पत्रकाराला मुलाखत देत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्या नेमक्या काय आहेत हे अगोदर एकदा बघून घेऊया.
तुम्ही एक जितेंद्र आव्हाडांचा स्क्रीनशॉट दाखवला होता आणि आता तो स्क्रीनशॉट जितेंद्र आव्हाडांचा नाही असं त्यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे जितेंद्र आव्हाडांनी.
कोणी ट्विट केले? ते कसे सांगू शकतात की ते त्यांचं नाहीये? हा जो स्क्रीनशॉट आहे हा जर फेक असेल तर ती पोलीस यंत्रणा तपास करेल ना. आणि मी तो जो काही ट्विट करताना महाराष्ट्र पोलिसांना दिलेला आहे.
ताई, तुम्ही आत्ता देखील ठाम आहात की तो स्क्रीनशॉट जितेंद्र आव्हाडांचाच आहे.
हो, तो स्क्रीनशॉट जितेंद्र आव्हाडांचा आहे. आणि जितेंद्र आव्हाड सोशल मीडियावर जी काही पोस्ट टाकून ट्रायल चालवण्याचा प्रयत्न करतात ना, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ही ट्रायल आहे ना कोर्टात चालेल.
हे सगळं झाल्यानंतर आता तुमच्यावर बीडमध्ये गुन्हा दाखल झालाय.
मी माझ्या पूर्व पक्षामध्ये म्हणजे मनसेमध्ये काम करत असताना लोकांना न्याय देत असताना माझ्यावर बत्तीस केसेस झाल्यात. जितेंद्र आव्हाड, तुमच्या या शातर किंवा या अशा राजकारणाच्या विचप्यानी तुम्ही एक केस खोटी जरी दाखल केली तर तेहतीसावी केस आहे. भेटू आपण बीडमध्ये नाही तर कोर्टामध्ये. दूध का दूध और पाणी का पाणी. त्याआधी माझा इतिहास त्यांनी तपासून घेतलाच. काल ते सांगत होते मी माझ्या प्रॅक्टिसबद्दल, तर ती प्रॅक्टिसची चांगलीच त्यांनी लक्षात घ्यावी. सोशल मीडिया काय हे कोर्ट नाहीये की त्याच्यावर तुम्ही सारखं आर्ग्युमेंट करायला. म्हणजे काल जितेंद्र आव्हाडांनी की हा फोटो माझा नाही, हे माझं नाही, मी काहीच नाही विचारलं जितेंद्र भाऊ तुम्हाला. मी फक्त तुम्ही आग लावायला गेला होतात का विचारलं. आता जर तुमचं म्हणणं आहे की तो तुमचा जो काही स्क्रीनशॉट आहे तो खोटा आहे, हे कोण ठरवणार? हे यंत्रणा पोलीस तपासामध्ये ठरवणार. बीडमध्ये जो काही गुन्हा खोटा दाखल केला, हे मी सांगेल की महायुती कुठेही इंटरफेअर करत नाही. त्यांचं म्हणणं आहे ना की ते ते खोटे आहे, माझं म्हणणं आहे ते खरं आहे. आता पोलीस यंत्रणेचा तपास उद्या आणि कोर्टात भेटू तेव्हा कळेल.
कोण शिवाजी बांगर मी काळा गोरा पांढरा पाहिला नाही. बीडला एवढे माझे नातेवाईक आहेत की मला जायला जमलं नाही. या निमित्ताने तपासासाठी सहकार्य करायला मी तिथे जाईल आणि या जितेंद्र आव्हाड साहेबांचा सगळा बुरखा कायदेशीर टरा टरा फाडून येईल. त्या काळजी करू नये त्यांनी.
जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलं, त्यात म्हणलेलं आहे की अजितदादांकडून उदो उदो करून घेण्यासाठी काही लोकांनी हा प्रयत्न केला, पण आता स्वतःच्याच पायात पाय अडकून पडले.
मी सांगितलं ना, बत्तीस तिथं तेहतीस. तुम्ही तुमचा उदो उदो करून घेतला होता का? विनयभंगाची केस तुमच्यावर झाली होती, विसरला जितेंद्र भाऊ? तुमच्यासारखे तर घाणेरडे असे अलिगेशन्स असलेले केसेस नाही दाखल झाल्या. ज्या काही केसेस आहेत राजकीय मधनं आहे. आणि जेव्हा एखादी घाण आपण साफ करत असतो तेव्हा ती घाण साफ करताना एखाद दुसरी खोटी केस पडली, जरी आम्ही वकील असलो तर त्याला घाबरण्यासारखं काय?
रुपाली पाटील ठोंबरे या देखील ज्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जाणार आहे. रुपाली ठोंबरे पाटील ठामपणे सांगत आहेत की हा चॅट जो आहे हा अजिबातच मॉर्फ केलेला नाहीये, एडिट केलेला नाहीये, तर हा चॅट जो आहे जितेंद्र आव्हाड यांचा हा खरा खुरा आहे, सत्य आहे. जितेंद्र आव्हाड यांनी रुपाली ठोंबरे यांच्या विरोधामध्ये beed पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार रुपाली ठोंबरेंसह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आता याबद्दल रुपाली ठोंबरेंनी भाष्य केलेलं आहे. रुपाली ठोंबरे तर ठामपणे म्हणतात की जितेंद्र आव्हाड हे बालिश आहेत आणि ते बालिशपणा करत आहेत. पुढे त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला की जितेंद्र आव्हाड कसं काय सांगू शकतात की तो स्क्रीनशॉट त्यांचा आहे की नाही. कालच्या निषेध मोर्चातून राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करण्यात आलं, तो स्क्रीनशॉट खरा आहे, तो स्क्रीनशॉट जितेंद्र आव्हाडांचाच आहे. अहो, कुठलाच आरोपी म्हणत नसतो की मी गुन्हा केला आहे म्हणून, तो असंच म्हणतो की मी गुन्हा केलेला नाहीये. त्याचप्रमाणे जितेंद्र आव्हाड बोलत आहेत. यापुढे रुपाली ठोंबरे पाटील असं बोलल्या की मी मनसेत असताना माझ्यावर बत्तीस गुन्हे दाखल झाले. हे सगळे गुन्हे लोकांना न्याय देताना झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांचीही तेहतीसावी केस आहे, त्यामुळे आपण बीडमध्ये भेटूया. सोशल मीडिया काय कोर्ट नाहीये. तुमचा तो स्क्रीनशॉट घ्यायचा, त्याच्यावर फेक शिक्का मारायचा. राजकारणातल्या बत्तीस केसेस होत्या, आता तेहतीस. अच्छा, हम मिलेंगे. मी बीडमध्ये जाईन आणि जितेंद्र आव्हाडांचा बुरखा कायदेशीर फाडेन. रुपाली ठोंबरे यांचं म्हणणं असं आहे की जितेंद्र आव्हाडांवर विनयभंगाचा या अगोदर गुन्हा दाखल झालेला आहे. असल्या घाणेरड्या केसेस तरी आमच्यावर अजिबातच नाहीत. जितेंद्र आव्हाड सारखे राजकारणी महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न करतात, हे मात्र खरं आहे. माझ्यावर तुम्ही एक गुन्हा दाखल केलात, तुमच्यावरही गुन्हे दाखल करतो. जितेंद्र आव्हाड यांनी शिवराज बांगर सोबत का कॉन्टॅक्ट केला ते काढा. ते स्क्रीनशॉट खरे आहेत. स्वतःच्या अकाउंटला फेक टाकून ते फेक म्हणाले म्हणून फेक होत नाही. जितेंद्र आव्हाड बालिश आहेत, त्यांना कायद्याचं ज्ञान नाही. तो स्क्रीनशॉट खरा आहे. तुमच्यासारख्या राजकारण्यांनी सुधारलं पाहिजे. तुम्ही महाराष्ट्राचा अंत करताय. रुपाली पाटील ठोंबरे या स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि Jitendra Aawhad यांनी त्यांच्यावर जो गुन्हा दाखल करायला लावलेला आहे त्याला त्या कायदेशीर भाषेतून उत्तर देतीलच, पण सोबतच आता त्यांनी जाहीरपणे कबूल केलेलं आहे की मी जितेंद्र आव्हाडांचा बुरखा कायदेशीररित्या फाडणार. खरं तर जितेंद्र आव्हाड हे ढोंगी आहेत. आम्ही सुरुवातीला तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला ज्यामध्ये दीपिका पादुकोण नाचतीये पण बॅकग्राऊंडला भलतंच कुठलं तरी गाणं चालू आहे. खरं तर जितेंद्र आव्हाड यांची सुद्धा अशीच गत आहे. हा माणूस स्वतः गुन्हेगार आहे. अनंत करमुसे यांना अमानुषपणे स्वतःच्या बंगल्यावर नेऊन मारहाण करणारे जितेंद्र आव्हाड बीडमध्ये जाऊन मूक मोर्चामध्ये सामील होतात. हा मोठा विनोद आहे. स्वतःच गुंडगिरी करायची, दादागिरी करायची आणि वरतून आपण साळसूद आहोत असा आव आणायचा, ही जितेंद्र आव्हाड यांची जुनी स्टाईल आहे. खरं तर mumbra मध्ये किती गुन्हे घडत आहेत, किती बेकायदा कामं चालू आहेत, ड्रग्सचं रॅकेट कसं फोफावलेलं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. या सगळ्या गोष्टींना कोणाचा पाठिंबा आहे, कोणाचा सपोर्ट आहे, कोणाचं अभय आहे, किंबहुना कोण हे चालवतंय हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या गुन्हेगाराने, होय गुन्हेगारच, कारण अनंत करमुसे केस अजून बंद झालेली नाहीये आणि जितेंद्र आव्हाड यांची त्या खटल्यातून निर्दोष मुक्तता झालेली नाहीये, ते अजूनही आरोपी आहेत. तर जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या आरोपीने साळसूदपणाचा आव आणणं बंद करावं. महाराष्ट्रातली जनता इतकी मूर्ख नाहीये. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड सध्या सरपंच santosh deshmukh यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्याबद्दल महाराष्ट्र अशांत करण्याच्या गोष्टी करत आहेत. मुस्लिमांना एकत्र करा, दलितांना एकत्र करा, जमलंच तर दंगे धोपे सुद्धा घडवा, अशी काहीतरी यांची रचना दिसते. महाराष्ट्र स्थिर करायचा, अशांत करायचा ही sharad pawar यांचीच जुनी स्टाईल जितेंद्र आव्हाड धडाडीने पुढे नेत आहेत हे यातून दिसून येत आहे. जितेंद्र आव्हाड हे अत्यंत खोटारडं व्यक्तिमत्व आहे हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. हेच ते जितेंद्र आव्हाड आहेत ज्यांनी विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाहीरपणे फाडलेला होता आणि हे संविधान बचाव अशा गप्पा करतात. यातूनच लक्षात येतं की हे किती ढोंगी लोक आहेत. मित्रांनो, सरपंच santosh deshmukh यांच्या आरोपींना जबर शिक्षा झालीच पाहिजे, कायद्याचा धाक सगळ्यांना बसलाच पाहिजे. सरपंच santosh deshmukh यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपी कोणीही असो, गुन्हेगार तो गुन्हेगारच. ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना ईश्वराच्या कोर्टात तर शिक्षा होईलच, पण आपल्या कोर्टामध्ये सुद्धा ह्यांना जबर शिक्षा व्हावी अशीच महाप्रपंचची मनापासून इच्छा आहे. मित्रांनो, Maha Prapanch देशमुख परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत. सरपंच santosh deshmukh यांच्या चिमुरड्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते खरंच न भरून निघणारं नुकसान आहे. मित्रांनो, कोणाचीही अशी हत्या होऊ नये, कोणाच्याही वाट्याला असं दुःख येऊ नये, हीच प्रभू श्री रामाकडे आमची प्रार्थना. आपण सर्वजण देशमुख कुटुंबाच्या सोबत आहोत, त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. तेव्हा कमेंटमध्ये जय श्रीराम लिहून तुमचा पाठिंबा नक्की दर्शवा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः देखील ऐका, आपल्या पुढच्या पिढीला शिकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आणि हिंदू धर्मशास्त्र नीती संस्कार यांवरचे सर्व व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला भविष्यातल्या सगळ्या योजना आणि उपक्रम एकमेकांच्या सहकार्याने राबवता येतील. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जन आणि रोजगाराच्या नवीन कल्पना, नवीन योजना आपण राबवायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. म्हणूनच MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.